गेल्या वर्षी अं, ते पाच सहा लाखाचा कांदा काढला होता. मी कांदा पीक घेऊ म्हणून कांदा पीक निवडलेला आहे. मी कांदा पीक निवडलेला असण्याच्या योगाने यंदा यंदा पाच सहा लाखाचं माझं उत्पन्न होतं. सहा लाखाचं तर कंटिन्यू उत्पन्न होतं. मी काढून कांदा जमा केल्या केल्या चौदा दिवस झाला पाऊस लागला आहे माझा, आणि वरून पाणी कांद्याच्या वरून पाणी गेले, ढिगाऱ्याच्या वरून पाणी गेले. निसर्ग साध्य ढगफुटी झाल्यासारखं झालं ना. आवळा सध्या पाणी मायलं नाही, कुठं बदाऱ्याला सध्या पाणी मायलं नाही. आणि ही वरून पाणी जाण्याच्या वरून माझा काही विलाज झाला नाही. ताडपत्र्यावर झाकलेल्या होत्या, सगळी व्यवस्था केलेली होती, त्याच्या कडेनं पाणी काढले, कट्टे फोडून सध्या पाणी गेलं मध्ये कांद्यामध्ये. आणि मग आता त्याचा माझा नाविलाज झाला, माझे देखत गेले, मी उभारून बघ लागलो. आणि उन्हाळी कांदा घेतलेला होता मी, उन्हाळी टरबूज दोन एकर आणि चार एकर कांदा घेतलेला होता मी. आणि त्याच्यामुळं काय झालं की चौदा दिवस लगटच पाऊस असण्याच्या पण काहीच विलास होणार जा असं वावरात जायलाही नाही. गेल्या वर्षी माझे सहा लाखाचे कांदे झालते आणि यंदा बी असं त्या हिशोबानंच मी केलेलं होतं सगळंही. पाच ते सहा लाखाचे माझे कांदे आता सध्या पाण्यात गेलेत, नासून गेलेत वाटोळ होऊन.
किती कट्टे कांदे होतील असं अपेक्षित होतं?
आता मला कांदे काय बी पाचशे कट्टे कांदे होत होते. हो, एकरी हरभरा निघते तीन कट्टे, सोयाबीन निघते सात कट्टे. आणि म्हणून मी ही पिकं निवडली होते. सोयाबीन, कांदा आणि टरबूज निवडलेलं पीक होतं माझं. निवडलेलं पीक असताना माझं सगळं उत्पन्न क खर्च जाऊन माझ्या पदरात काहीच पडना गेले. आता ही शेवट मला आत्महत्या करण्याची वेळ आली. आज आज माझ्या पोरीचं लगीन केलेलं आहे, माझ्यावर कर्ज झालेलं आहे. आणि मग हे आता माझं कांदा पीक मी घेतलो म्हणजे माझं काय तर सगळंच हिला वाट लागेल म्हणून मी घेतलेलं होतं ही. आता ह्याच्यात मी वरून पाणी गेले, माझं काय बुडून गेले सगळं, पार भारत बुडून गेला माझा.